नमस्कार, RenukaInB या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. परिवर्तन प्रबोधिनी व बिलीव्ह फाउंडेशन अमरावती यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित तिसरे परिवर्तन विचार वेध Sahitya संमेलन हे आयोजित होणार आहे. केव्हा आयोजित होणार आहे? हे डिसेंबर 2025च्या शेवटच्या आठवड्यात त्यांनी घ्यायचं ठरवलेलं आहे. परिवर्तन विचार वेध Sahitya संमेलन. तर त्या निमित्ताने त्यांनी भव्य कथा व काव्य स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. तर त्यासाठी त्यांनी अर्थातच कथा आणि कविता मागवलेल्या आहेत. कथेसाठी कुठलाही विषय दिला नाहीये, खुल्या विषयावर कथा मागवली आहे. तर कविता या माय मराठीचा गौरव, माय मराठीचा गौरव या विषयावर कविता लिहून पाठवायची आहे. पुन्हा ऐका, कथा या खुल्या विषयावर आहे, म्हणजे त्याला कुठलाही विषय दिलेला नाही. तर कविता या माय मराठीचा गौरव हा विषय घेऊन लिहायच्या आहेत. तर केव्हापर्यंत पाठवायच्या आहेत या कथा आणि कविता? 15 नोव्हेंबर 2025 या तारखेपर्यंत पाठवायच्या आहेत. कुठे पाठवायच्या आहेत? तर कथा पाठवायच्या आहेत श्री विशाल मोहोड यांच्या व्हॉट्सअप नंबरवर आणि कविता पाठवायच्या आहेत नयन पऱ्हाड यांच्या मोबाईल नंबरवर. आता या दोन्हीचे जे मोबाईल नंबर्स आहेत, म्हणजे व्हॉट्सअप नंबर आहेत, हे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत. सर्वोत्कृष्ट पहिल्या 3 क्रमांकांना संमेलनात पारितोषिकासह सन्मानित करण्यात येणार आहे. तर सर्व साहित्यिकांनी मोठ्या संख्येने स्पर्धेसाठी आपलं साहित्य पाठवावं असं आवाहन आयोजकांनी केलेलं आहे. म्हणजे अजून 15 दिवस आहेत साधारण आपल्याला आपल्या कथा आणि कविता पाठवण्यासाठी. कथा आणि कविता दोन्ही पाठवायला म्हणजे वेगवेगळे व्हॉट्सॲप नंबर आहेत जे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत. तर खूप शुभेच्छा या स्पर्धेसाठी. पुन्हा भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओत. नमस्कार.